नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपण आजचा व्हिडिओ हा अद्रक पिकामध्ये सुरुवातीच्या अवस्थेमध्ये जे शेतकऱ्यांना सड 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 आणि मर या रोगांचा अतिशय जास्त प्रमाणामध्ये सामना करावा लागतो, उतरायला अडचण येते, मग कंद जमिनीत सडतात, पिचकतात, बऱ्याच अशा प्रॉब्लेमच्या आणि संकटांना शेतकऱ्यांना सामोरं जावं लागतं. अजिबात घाबरायचं काम नाही. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सडकूज आणि मरकूज या ठिकाणी कोणत्या प्रमाणे किंवा कोणत्या पद्धतीने त्या ठिकाणी आपण कंट्रोल केली पाहिजे आणि कव्हर करून योग्य नियोजन कसं केलं पाहिजे यावर सविस्तर बनवणार आहे. तर मी ॲग्रिकॉस Vaibhav Nanasaheb Salunke, B S C agriculture, Nextstep Agro services, Loni Khurd. तर आपण सर्वप्रथम बघणार आहोत की आपण अद्रक पीक लावल्यानंतर आणि त्यानंतर अद्रक पीक आपलं उगवल्यानंतर आपण पिकाला ह्युमिक सोडून घेतल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला जर जास्त प्रमाणामध्ये जर मर किंवा कंदकूज जर दिसत असेल तर सर्वप्रथम आपण या ठिकाणी जैविकमध्ये ट्रायकोडर्मा व्हॅरिडी आणि सुडोमोनस फ्लोरोसन्स या जैविक बुरशींचा त्या ठिकाणी वापर करायचा आहे. प्रति एकरी आपण दोन लिटर ट्रायकोडर्मा आणि दोन लिटर सुडोमोनस फ्लोरोसन्स या प प्रमाणामध्ये दोनशे लिटरमध्ये मिक्स करून ताक आणि गुळामध्ये भिजवून त्या ठिकाणी आपण आपल्या एक एकरच्या प्लॉटला आपण सोडायचं आहे. त्यानंतर जर आपल्याला ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनसने जर आपली मर जर सडकूच कंदकूच जर कवर होत नसेल तर सुरुवातीच्या अवस्थेमध्ये आपण सायलेंटप्रमाणे ब्ल्यू कॉपर प्लस व्हॅलिडामायसिन या रासायनिक बुरशीनाशकाची निवड करायची आहे. ब्ल्यू कॉपर आणि व्हॅलिडा सोडल्यानंतर आपली जर कंदकूच थांबली नाही तर त्यानंतर आपण स्टँडर्डमध्ये जर गेलो तर एलियट नावाचं बुरशीनाशक आपलं बायर कंपनीचं आहे, ते आपण एकरी पाचशे ग्रॅम याप्रमाणे सोडायचं आहे. जर शेतकऱ्यांना एलियट अवेलेबल झालं नाही तर त्यांनी रोको प्लस कासुबी या कॉम्बिनेशनचा उपयोग करायचा आहे. रोको प्लस कासुबी जर मिळालं नाही तर आपण सरळ सरळ ॲडव्हान्स पेस्टिसाईडचं मॅट्रिक्स मेटालाक्झिल पस्तीस टक्के हे घेऊ शकतो. पण मॅट्रिक्स कोणी वापरायचं तर ज्यांच्या जमिनीमध्ये किंवा ज्यांच्या प्लॉटमध्ये जास्त प्रमाणामध्ये जर सड होत असेल तर त्यांनी मॅट्रिक्स प्लस कासुबी किंवा मॅट्रिक्स प्लस व्हॅलिडामायसिन या रासायनिक बुरशीनाशकाचा उपयोग करायचा आहे. नक्कीच आपल्या जमिनीमधील आपली जी बुरशी आहे तर ती कंट्रोल होईल, कंदकूज आणि सडकूज आणि त्याचबरोबर मुळकूज अतिशय जास्त प्रमाणामध्ये आपली थांबून जाईल आणि आपल्याला त्या ठिकाणी नक्की रिझल्ट मिळतील. याप्रमाणे दिलेल्या बुरशीनाशकांचा आपण जर वापर केला तर नक्कीच आपल्याला त्या ठिकाणी कंदकूज आणि सडकुजीपासून संरक्षण मिळेल, नियंत्रण मिळेल आणि योग्य असे रिझल्ट मिळतील. तर शक्यतो सुरुवातीला आपण जैविकमध्ये वापरा आणि नाही मिळाला रिझल्ट तर आपण केमिकलमध्ये जा, ही शेतकऱ्यांना विनंती असेल. कारण अद्रक पिकामध्ये जेवढं जैविक तुम्ही वापरसाल तेवढं तुम्हाला ते पुढच्या दृष्टीनं फायद्याचं राहील, हीच शेतकऱ्यांकडून नक्कीच अपेक्षा असेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला व्हिडिओला लाईक सबस्क्राईब करा, त्याचबरोबर चॅनलला फॉलो करा आणि व्हिडिओ संपवतो. धन्यवाद.